नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सुतारवाडा, चित्रदुर्ग मठ व सारस्वत वसतिगृह या निवारा केंद्रास प्रशासक के.मंजूलक्ष्मी यांची भेट. कोल्हापुरातील पंचगंगा नदीची पाणी पातळी सतत वाढत असल्यानं संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगानं प्रशासक के.मंजूलक्ष्मी यांनी सायंकाळी सुतारवाडा, चित्रदुर्ग मठ व सारस्वत ब्राह्मण विद्यार्थी वसतिगृहास भेट दिली. यावेळी प्रशासकांनी सुतारवाडा येथील नागरिकांशी चर्चा करून त्यांना इशारा पातळी गाठताच स्थलांतरित होण्याच्या सूचना केल्यात. यानंतर चित्रदुर्ग मठ व सारस्वत ब्राह्मण विद्यार्थी वसतिगृहास या निवारा केंद्राची पाहणी केली. या ठिकाणी स्थलांतरित नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची व लाईटची व्यवस्थेची पाहणी केली. या ठिकाणी निवारा केंद्राच्या छताला गळती असल्यास ती तातडीनं काढण्याच्या सूचना उपशहर अभियंता यांना दिल्या. तसेच निवारा केंद्राच्या परिसराची, टॉयलेट बाथरूमची दैनंदिन स्वच्छता करावी. नागरिकांचं स्थलांतर झाल्यावर आवश्यकता भासल्यास जादा मोबाईल टॉयलेट व्यवस्था करण्याच्या सूचना मुख्य आरोग्य निरीक्षकांना केल्या. यावेळी शहर अभियंता हर्षजित घाटगे, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, उपशहर अभियंता अरुण गुजर, सुरेश पाटील, मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.